नमस्कार शेतकरी बांधवांनो, सोयाबीन कापूस अनुदानाबद्दल एक नवीन अपडेट आलेली आहे. तर ज्या शेतकऱ्यांनी ekyc बाकी राहिलेले आहेत तर अशा सर्व शेतकरी बांधवांनी ekyc करून घ्यायची आहे. तर 1.75 लाखोने अधिक शेतकऱ्यांचे जो काही निधी आहे तिथं रखडलेला आहे. तर त्यांनी ज्यांच्या बँक पासबुकला DBT link केलेलं नाही, त्यामुळे ज्या शेतकऱ्यांना हेक्टरी सोयाबीनसाठी 5,000 रुपये, कापूसासाठी 5,000 रुपये, तर असे जे की हेक्टरीप्रमाणे जे काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येत आहे अमाऊंट. तर जे काही भरपाईचे जे काही अतिवृष्टी, गारपीट व चक्रीवादळामुळे जे काही नैसर्गिक आपत्तीमुळे जे काही तुमच्या पिकाचे खरीप व त्यामध्ये रब्बी पीक विम्याचा सुद्धा समावेश आहे, जे काही नैसर्गिक आपत्तीमुळे जे काही तुमच्या पिकाचे इथं नुकसान झालेले आहे, तर अशा सर्व शेतकरी बांधवांचे जे काही ekyc करणे आवश्यक आहे. तर eKYCच्या नवीन याद्या सुद्धा आता आलेल्या आहेत. तर तुम्हाला जर गावावाईज, जिल्ह्यावाईज, तालुक्यानुसार जर तुमच्या त्या गावामध्ये तुमचं जर नाव असेल तर तुम्हाला सुद्धा भरपाईची रक्कम किती मिळणार आहे, kyc केल्यानंतर तुमच्या कोणत्या खात्यामध्ये भरपाईची रक्कम जमा होणार आहे. तर भरपूर लोकांचे जे काही अधिक DBT link नाही, जे की बँकेचे पासबुकला त्यांचा आधार लिंक नाही, त्यामुळे त्यांचा जो काही निधी आहे ते रखडलेला आहे. तर सर्व शेतकरी बांधवांना इथं आवाहन करण्यात येते की ज्यांची kyc बाकी राहिलेली आहे तर अशा सर्व शेतकरी बांधवांनी kyc करून घ्या. तर kyc केल्यानंतर भरपूर शेतकऱ्यांचे पैसे अधिक जमा झालेले नाहीत. तर त्याचं मूळ कारण म्हणजे त्यांच्या बँक पासबुकला DBT link नाही, त्यामुळे त्यांचे जे काही पैसे आहेत ते अधिक त्यांच्या खात्यामध्ये जमा झाले नाही. 1.75 लाखोने अधिक शेतकऱ्यांचा जो काही निधी आहे ते भरपाईचा अधिक रखडलेला आहे. तर त्यामध्ये भरपूर जिल्ह्यांचा सुद्धा समावेश आहे. तर त्या भरपूर जिल्ह्यांमधील कोणकोणते शेतकरी बाकी राहिलेले आहेत, फक्त त्यांचे नाव न सहजता त्याचे जे काही अमाऊंट आहे म्हणजे त्यांचे जे काही संख्या आहे ते संख्या इथं दाखवण्यात आलेली आहेत. तर भरपूर जिल्ह्यातील भरपूर शेतकरी तर राहिलेले आहेत, त्यापासून वंचित राहिलेले आहेत. तर अशा सर्व शेतकरी बांधवांनी लवकरात लवकर तुम्ही ekyc जर केलेली नसेल तर VK number टाकून आपल्या सरकारच्या सेंटरवरती जाऊन तुम्ही तुमचे जे काही ekyc ते करून घ्यायचे आहे. तर ekyc केल्यानंतर तुमचे जे काही पैसे आहेत ते तुमच्या खात्यामध्ये DBTच्या माध्यमातून जमा करण्यात येते. जर तुमच्या बँक पासबुकला DBT link नसेल तर लवकरात लवकर DBT link करून घ्या. तर DBT link कशा प्रकारे करायची आहे यावरती सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला व्हिडिओ अपलोड केलेले आहे, तर लगेच पहा. तर या संदर्भात जर तुमच्या खात्यामध्ये निधी अधिक जमा झालेला नसेल व तुमचं जर ekyc झालेले आहे, बँक डिटेल्स व्यवस्थित असेल व कोणत्या कारणामुळे तुमचे पैसे आलेले नसेल तर यावरती सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे, तर लगेच पहा. Thank you.